shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तीन हजार नऊशे साठ कोटींच्या निधीस मंजुरी मिळाली आहे. यातील सामाजिक न्याय विभागाकडून चारशे दहा पूर्णांक तीस कोटी रुपये ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हप्ता वितरित करण्यासाठी मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास मोठा नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून श्रीगोंदा येथील एकाने अहिल्यानगरमधील तिघा व्यावसायिकांना तब्बल सतरा लाख रुपयांना गंडा लावल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पैसे घेतल्यानंतर रक्कम नसलेले चेक देऊन विश्वासघात केला. या प्रकरणी समीर शब्बीर सय्यद याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यावरून आलेल्या व्यक्तीला अहिल्यानगर शहरातील स्वस्तिक चौक परिसरात दमदाटी करून चाकूचा धाक दाखवून लूट करणाऱ्या तिघा आरोपींना येथील दिवाणी न्यायाधीश प्रतिभा पाटील यांनी सात वर्षाची सक्त मजुरी आणि प्रत्येकी दहा हजार रुपयांचा दंड अशी शिक्षा दिली आहे. दंड न भरल्यास सहा महिन्यांची साधी कैद भोगावी लागणार आहे. नवाज रऊफ सय्यद, परवेज रऊफ सय्यद अशी शिक्षा झालेल्या आरोपींची नावे आहेत. राज्याच्या राजकारणात सोयऱ्या धायऱ्यांचा सोधा पॅटर्न दाखवणाऱ्या अहिल्यानगरचे आता राजकीय सोयीचा नवीन नगरी पॅटर्न देखील पुढे आल्याची चर्चा आहे. अनेक कुटुंबात दोन राजकीय पक्ष तयार झाले आहेत. गेल्या दशकापासून हा पॅटर्न नगरच्या राजकारणात सोयीचा बनला आहे. राज्याच्या राजकारणात शरद पवार आणि अजित पवार हे राष्ट्रवादीचे दोन गट पुढे आले. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या अकोल्याच्या सुनीता अशोक बांगरे यांनी भाजपात प्रवेश केला आहे. केकती येथील टाकीच्या ओव्हरफ्लोचे पाणी रस्त्यावर आल्याने एकास मारहाण करण्यात आली. ही घटना दुपारी एक वाजेच्या सुमारास केकती परिसरात घडली. श्याम शंकर जगताप असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव असून या प्रकरणी संजय धोत्रे, रंजा धोत्रे, राजू धोत्रे यांच्यासह सात जणांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.